अनिल जाधव यांच्या स्मरणार्थ ठेवलेल्या पारितोषिकाचे मानकरी ठरलेल्या मल्लास स्वप्नील जाधव यांच्या वतीने दहा हजार एक रुपये व चषक प्रदान केलं. स्वप्नील जाधव यांच्या हस्ते रोख रक्कम दहा हजार एक रुपये व चषक देण्यात आले. सात बारा दोन हजार पंचवीस रोजी Udgir तालुक्यातील वाढवणा बुद्रुक येथे दरवर्षाप्रमाणे यंदाही दत्त जयंतीनिमित्त कुस्त्या आयोजित करण्यात आल्या होत्या. शेवटची कुस्ती उद्धव ठाकरे शिवसेनेचे Udgir जळकोट विधानसभेचे प्रमुख स्वप्नील अण्णा जाधव यांच्या वतीने अनिल स्वप्नील जाधव यांच्या स्मरणार्थ दहा हजार एक रुपयेची शेवटची कुस्ती पहिल्यांदाच स्वप्नील अण्णा जाधव यांच्या पिताजी अनिल जाधव यांच्या स्मरणार्थ ठेवण्यात आली होती. कुस्त्यांच्या दंगलीत दावणगावच्या निवृत्ती बिडवे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते स्वप्नील जाधव यांच्या वतीने दहा हजार एक रुपये देण्यात आले. तर श्रावणी सुखराज कोनाळे यांच्यातर्फे विशेष कुस्तीत दहा हजार एकावन्न रुपयाचे पारितोषिक अनिल नागपूरणे यांनी पटकावले व कुस्तीच्या दंगलीत अनेक मल्लांनी सहभाग नोंदवला. यात शेवटच्या कुस्तीचे मानकरी दावणगावचे मूल्य निवृत्ती बिडवे यांनी प्रथम तर हिंगोलीचे रमेश तुडवे यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. विजेत्यांना रोख रक्कम व चषक देऊन स्वप्नील जाधव यांच्यातर्फे गौरविण्यात आले. यात्रा समितीतर्फे अत्यंत उत्स्फूर्तपणे ही स्पर्धा शांततेत पार पडली. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, लातूर.
खाली उतरा, भाडं द्यायची त्याला बाबा.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.